नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आजच्या झटपट संध्याकाळच्या बातम्या. शेतकरी मित्रांसाठी महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार हेक्टरी 15,000, काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती 45,000 रुपये. अखेर सरकारने बातमी दिली. बघूया सविस्तर अपडेट. पाणंद शेतरस्ते आता कायमस्वरूपी रेकॉर्डवरती येणार. भूमी अभिलेख विभागाने घेतला हा महत्त्वाचा निर्णय. शेतकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची मोजणीची गरज नसल्याने शेतकऱ्यांचे पाणंद रस्ते आता शेतकऱ्यांच्या घरापर्यंत होणार. सरकारने घेतला अतिशय मोठा आणि महत्त्वाचा निर्णय. याबद्दल शेतकऱ्यांनी सरकारचे मानले आभार. आगामी काही दिवसात होणार प्रक्रिया सुरू. राष्ट्रहितासाठी स्वदेशी वस्तूंना प्राधान्य द्या. व्यापाऱ्यांनी विदेशी मालाची खरेदी विक्री करू नये, सरकारचं स्पष्ट मत. महाराष्ट्रासह देशभरामध्ये शेतकरी बांधवांनी आणि नागरिकांनी राज्यातील शेतकऱ्यांकडून मोठमोठ्या वस्तूंचं खरेदीकरण करावं, बाहेरील जगातील येणाऱ्या वस्तू टाळाव्या. पावसाळ्यात सलग 50 दिवस वीज निर्मिती. चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्राचा विक्रम. महाराष्ट्रामध्ये महाऔष्णिक वीज केंद्रामध्ये पहिल्यांदा केवळ एवढी अशा मोठ्या प्रमाणामध्ये विजेचं निर्मितीकरण झालं. यामध्ये जलविद्युत केंद्रात महाराष्ट्र अग्रेसर असल्याचं पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने औष्णिक विद्युत केंद्राचे आभार मानलेले पाहायला मिळतात. आता दिवसा वीज वापरा आणि बिलात सवलत मिळवा, अफवांवर विश्वास ठेवू नका. ग्राहकांचा मिळतोय शेतकऱ्यांना सरकारला प्रतिसाद. 2,78,000 स्मार्ट मीटर बसवल्यानंतर सरकारने म्हटलंय की जेवढी तुम्ही वीज वापराल तेवढंच तुम्हाला बिल येईल. तेव्हा महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटरला प्रतिसाद मिळत असल्याचं सध्या बोललं जाते. सिक्कीम सरकारने जाहीर केली लाडकी बहिणीपेक्षाही बंपर योजना. महिलांना वर्षाला मिळणार 40,000 रुपये. सरकार राज्यातील 18 ते 60 वयोगटातील महिलांना आता नवीन योजना आणत आहे. महाराष्ट्रातील सरकारची दमछाक उडली असताना सिक्कीम सरकारने घेतला निर्णय अतिशय मोठा म्हणावा लागेल. यामुळे महिलांना खूप मोठा फायदा होईल. पीक विमा सर्व्हर डाऊन, शेतकऱ्यांची अडचण. शेवटची तारीख असताना हजारो शेतकरी वंचित राहण्याची शक्यता, परंतु सरकारने तारीख न वाढवल्यामुळे शेतकऱ्यांचा येतोय संताप. पीक विमा आता सगळीकडे नुकसान भरपाई मिळत असल्याने शेतकरी आता लगबग करतोय तो पीक विमा भरण्यासाठी, परंतु सरकार याला कोणत्याही प्रकारची वाढ देत नसल्याने संताप. राज्यातील कापसाच्या लागवड क्षेत्रात 2,53,075 हेक्टरने घट. आर्थिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना कापूस पिकाकडे फिरवली पाठ. त्यामुळे शेतकऱ्यांना होतोय मोठा खर्च. यामुळे शेतकऱ्यांनी आगामी काळामध्ये कापूस लागवड करण्यास केली आहे मनाई. सरकारला फटका मोठा बसतोय.
तर तुम्हीही लाडकी बहीण योजनेतून होऊ शकता बाद. गडचिरोलीतील 25,000 महिला ठरल्या अपात्र. महाराष्ट्र सरकारचा निर्णय अखेर जाहीर. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणी आता योजनेतून बाहेर काढण्याचा सरकारने सपाटा लावला असून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये लाखो आता महिला बाद होत आहेत. हा खूप मोठा धक्का बसला जातोय. भात मक्याचे क्षेत्र वाढले, तेलबियांचे घटले. खाद्यतेल मिशन नंतरही तेलबियांचे क्षेत्र वाढले. देशात खरीप पेरण्यामध्ये 38% वाढ झाल्याची धक्कादायक माहिती आली समोर. मका आणि भात पिकामध्ये मोठी वाढ झाल्याने आगामी काळामध्ये याचं उत्पादन विक्रमी स्वरूपात होईल अशी सरकारने माहिती जारी केल्याने शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचं वातावरण निर्माण झाले. राज्यात बंपर पोलीस भरती, 15,000 पोलीस पदभरतीला मंत्रिमंडळाची मान्यता. लेखी परीक्षेसाठी OMR प्रणालीचा वापर प्रथमच होणार. शेतकऱ्यांच्या मुलांसाठी महत्वाची असणारी पोलीस भरती प्रक्रिया आगामी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये राबवली जाणार असल्याची सरकारने मोठी घोषणा केल्याचं समजत आहे. तेव्हा शेतकऱ्यांच्या मुलांनी यामध्ये सहभाग घ्यावा असं सरकारने स्पष्ट मत मांडलं आहे. 14,500 शेतकऱ्यांना 28 कोटी रुपयांचं कांदा अनुदान. प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडले अनुदान. शेतकऱ्यांना होतो याचा मोठा फायदा. 200 क्विंटलच्या कांद्यामागे शेतकऱ्यांना अनुदान देण्यासंदर्भात सरकारने मध्ये GR काढला होता. आता मात्र याचा फायदा शेतकऱ्यांना घरोघरी होऊ लागलाय. तेव्हा शेतकरी बांधव आनंदात असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येत आहे. जर्शी गाईच्या दुधामुळे पुरुषात नपुसकत्व येते, मिलिंद एकबोटे यांचे वादग्रस्त विधान. जर्शी गाईच्या दुधामुळे पुरुषात नपुसकत्व वाढल्याचा दावा महाराष्ट्र गोसेवा संघाचे कार्यकर्ते मिलिंद एकबोटे यांनी दावा केला. शेतकऱ्यांची कर्जापायी आत्महत्या. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सध्या आत्महत्या वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सरकार कर्जमाफी कधी करणार याकडे शेतकऱ्यांचे डोळे लागले असतानाच महाराष्ट्राच्या मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश शेतकऱ्यांनी आता आत्महत्या करण्याचं धोरण अवलंबल्यामुळे सरकारची मात्र डोकेदुखी वाढली आहे. आगामी काळात कर्जमाफी होईल अशी शक्यता निर्माण होते. भारतात लोकसंख्या वाढीला लागला ब्रेक. अनेक देशामध्ये जन्मदर खालावला. काही देशामध्ये लोकसंख्या वाढीसाठी योजना, तर महाराष्ट्रात देखील जन्मदर घटल्याने सरकारचं अभिनंदन. देशामध्ये लोकसंख्या कमी करण्यासाठी सरकार वेगवेगळ्या योजना आणत आहे. यातच लोकसंख्या दर आता घटल्यामुळे सरकारचं देखील अभिनंदन. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पडले 9 कोटी रुपये. पंतप्रधान पीक विमा योजना खरीप व रब्बी हंगाम 2024 अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडले पैसे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केले सरकारचे अभिनंदन. आगामी काळात शेतकऱ्यांना अशा प्रकारची योजना राबवाव्या जेणेकरून शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती पैसे येतील, सरकारचा मोठा दावा. सरकारी बंगला सोडवेना. मुंबईत अलिशान घर असतानाही धनंजय मुंडेंना सरकारी बंगला काही सोडवेना. सदनिकेचे काम पूर्ण होताच बंगला रिक्त करणार, मुंडेंची स्पष्ट उक्ती. धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केल्यानंतर देखील त्यांनी एक वर्ष होत आलं तरी देखील त्यांनी आपला बंगला सोडला नसल्याने सगळीकडे तीव्र असा आक्षेप घेतला जातोय.
शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेसाठी ऐतिहासिक पाऊल. PMPY योजनेअंतर्गत 3900 कोटींच्या पहिल्या टप्प्यांचं देशात हस्तांतरण शेतकऱ्यांच्यासाठी खूप मोठा ऐतिहासिक निर्णय असल्याचं नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंय. शेतकऱ्यांना याचा डायरेक्ट फायदा होईल, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देण्यास आम्हाला सोपं जाईल असं सरकारने स्पष्ट आपलं मत व्यक्त केल्यामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. राज्यातील 225 तालुक्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस, जुलै महिना कोरडा, खरीपाची पिके धोक्यात. मात्र ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात अतिशय मुसळधार, काही भागामध्ये अतिवृष्टी झाल्याने शेतकरी मात्र समाधानात असल्याचं यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होतंय. आगामी काळात देखील 1.5 महिना पुढील सरासरी पाऊस ओलांडेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. राज्यात शेतकरी हितासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक, रवींद्र चव्हाण यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना असेल किंवा अनुदान योजना असेल, या दोन्ही योजना शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरत असताना सरकारने देखील मोठ्या योजनाची घोषणा केली असताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत खूप मोठा निर्णय घेत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आपलं स्पष्ट मत व्यक्त केलंय. राज्यात महायुतीचे लुटेरे सरकार, 40% वसुली सुरू, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. काँग्रेसमुक्त भारत करण्याच्या नादात भाजप काँग्रेसयुक्त झाला सपकाळ यांचं स्पष्ट मत. सरकारवरती तीव्र घेतला आक्षेप. महाराष्ट्रामध्ये भाजप सरकारने शेतकऱ्यांचं वाटोळं केल्याची घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी केली होती, त्यालाच उजरा काँग्रेसने आज दिला. लंपीचे 93% लसीकरण, पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीणकुमार देवरे यांची माहिती. चर्मरोगाचा 2019 मध्ये भारतात प्रवेश, सध्या शेतकऱ्यांचं होतंय मोठं नुकसान. महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भात मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये लंपी रोगाचा प्रादुर्भाव झाला असून शेतकऱ्यांच्या जनावरांचा मृत्यू होण्यापाठीमागे हेच कारण असल्याचं सध्या स्पष्ट होत आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये या रोगाचा पूर्णपणे नायनाट करण्यासाठी सरकारने प्रयत्न करावेत अशी मागणी शेतकरी वर्गातून होते. महायुतीत पुन्हा धुसफूस, रायगड पालकमंत्री पदाचा वाद चिघळणार. एकनाथ शिंदे, भरत गोगावले यांची मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी. त्यामुळे भरत गोगावले यांच्या पुन्हा एकदा माथी निराशाच आल्यामुळे भरत गोगावले कोणता निर्णय घेणार याकडे लक्ष. शिंदेगटामध्ये मंत्रिपदावरून नाराज असले भरत गोगावले आता मंत्रिपदाच्या पालकमंत्रिपदावरून प्रचंड नाराज असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट जाणवत आहे.